नमस्कार. कोल्हापूर महानगरपालिकेसाठी महायुती आणि महाविकास आघाडीमध्येही जागा वाटपावरून जोरदार संघर्ष सुरू असतानाच आता तिसऱ्या आघाडीची सुद्धा एंट्री झाली आहे. कोल्हापूरमध्ये आम आदमी पार्टी आणि वंचित बहुजन आघाडी यांनी एकत्रित येत कोल्हापूर मनपा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे आजच ही अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. सन्मानजनक जागा न मिळाल्याने आम आदमी पार्टीने वेगळा पर्याय निवडत वंचित आघाडीशी हातमिळवणी केली आहे. त्यामुळे आता कोल्हापूरकरांसाठी तिसरी आघाडी निर्माण झाली आहे. दुसरीकडे महायुतीमध्ये सुद्धा जागा वाटपावरून ठिणगी पडली आहे. जनसुराज्य शक्ती पक्ष हा सुद्धा महायुतीचा घटक पक्ष आहे, मात्र त्यांना घरचा रस्ता दाखवण्यात आला आहे. या मुलाखतीमध्ये महायुतीकडील ही इच्छुक उमेदवार असल्याचा दावा आमदार विनय कोरे यांनी केला होता. मात्र कोल्हापूर आणि सांगली पालिकेमध्ये महायुतीमध्ये या पक्षाला एकही जागा देण्यात आलेली नाही, त्यामुळे त्यांना घरचा रस्ता दाखवण्यात आला आहे. त्यामुळे कोल्हापूर आणि सांगलीमध्ये पक्षाला एकही जागा मिळणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे आता महायुतीमधून डावलण्यात आल्यानंतर आमदार विनय कोरे कोणता निर्णय घेणार याकडे लक्ष आहे. मंथन news, kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.